नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात सकाळी 6 वाजताच झालेली होती. मस्त असं कोकळीचा आवाज ऐकून झालेली होती, कारण सकाळी सकाळी गॅलरीत आले ना तेव्हा मस्त असं बाहेर वातावरण झालेलं होतं. अजून काही सूर्य उगवला नव्हता, पण कोकिळाचा आवाज ना चालू होता, कुहू कुहू किती वेळ करत होती. तर आज मी लवकर उठले होते, कारण की आज वरदच्या स्कूलचा पहिला दिवस होता. होळीपासून सुट्ट्या लागल्या होत्या, तर आज 7 एप्रिलला परत स्कूल ओपन होणार होतं. तर त्यासाठीच मग लवकर उठले होते. गेल्या बरेच दिवस सुट्ट्या होत्या, त्यामुळे आज थोडासा कंटाळा येत होता. पण काय म्हणतात ना, जबाबदाऱ्या माणसाचे डोळे उघडतात, त्यामुळे सकाळी सकाळी झोप झालेली नव्हती, तरीसुद्धा डोळे उघडले. तर किचनमध्ये आल्याच्यानंतर मी पाहिलं तर मटकीला छान असे मोड आलेले होते आणि मी पहिल्यांदाच अशी चाळणीमध्ये मटकी टाकलेली होती. जास्त नव्हते आले, पण आले होते. तर छान अशी मटकीची इथं मी ना भाजी बनवणार होते वरदच्या पप्पाच्या डब्यासाठी, आणि वरदसाठी ना मी सँडविच बनवणार होते, कारण की वरदला ना सँडविच खूप आवडतं. तर वरद यावर्षी UKGला गेलेला आहे, तर LKG त्याचं पूर्ण झालेलं आहे आणि UKGमध्ये आता जाणार आहे. तर त्याचा UKGचा आज पहिलाच दिवस होता, त्यामुळे ना मला सगळं काही लवकर लवकर आवरायचं होतं आणि त्याला सोडवायला पण जायचं होतं. उन्हाळा एवढा कडक आहे ना, त्यामुळे त्यांच्या स्कूलचा टायमिंग बदललेला आहे ह्या महिन्यापुरता. तर एप्रिल महिन्यामध्ये त्याचं स्कूल 8:30 वाजता चालू होणार आहे, म्हणजे 8:30ला सकाळी चालू होणार, त्यानंतर 11:30ला सुटणार. तर मग आता लवकर जायचं म्हटल्यावरती दोघांचे डबे वगैरे मला लवकरच बनवायला लागणार. तर मागच्या वर्षी पण मी वरदला ना डब्याला सँडविच दिलं होतं पहिल्याच दिवशी, पण त्याने ते खाल्लं नव्हतं, कारण पहिल्यांदाच त्याला स्कूलमध्ये टाकलं होतं, त्यामुळे तो खूप रडला होता. तसाच डबा मागं आणला होता आणि त्याला सँडविच खूप आवडतं म्हणून म्हटलं चला पहिलाच दिवस आहे तर त्याला छान असं सँडविच देऊया डब्यामध्ये. तर इथं त्याला ना तयार केलं होतं कपडे वगैरे घालून. त्यानंतर त्याला नाश्ता करायला दिला, त्याने नाश्ता केला TV पाहता पाहता. त्यानंतर डबा पण त्याचा भरून घेतला आणि सँडविचसोबत थोडेसे मखाणे पण दिलेले होते त्याला, मखाणे पण त्याला आवडतात. त्यानंतर आता स्कूलमध्ये जायला निघालो आणि त्याचे पप्पा पण सोडवायला येत होते. तर आज 8:30 वाजता स्कूल होतं. वरदची सकाळी सकाळी जास्त काही झोप झालेली नव्हती, पण तरी पण त्याला उठवलं, त्याचं आवरलं आणि ह्या वर्षी पण ना मस्त असं वरदला घेऊन स्कूलमध्ये निघालो. मागच्या वर्षी वरदला स्कूलमध्ये सोडताना खूप वाईट वाटलं होतं, कारण 24 तास माझ्यासोबत असणाऱ्या माझं बाळ पहिल्यांदाच कुणाच्या तरी हातात देणार होते सांभाळण्यासाठी. तर मागच्या वर्षी खूप वाईट वाटलं होतं. तर ह्या वर्षी काही नाही, त्यालाही काही वाटत नाही ना आम्हाला काही वाटत नाही, कारण आता त्याला स्कूलची सवय झाली आहे. तर मग पप्पाचं बोट धरून ना वरदनी तर स्कूलमध्ये एंट्री केली. सगळेजण आलेले होते आपल्या आपल्या मुलांना घेऊन आणि खूप गर्दी झालेली होती. आणि मागच्या वर्षी यांचं welcome केलं नव्हतं एप्रिलमध्ये, जूनमध्ये welcome केलं होतं. पण ह्या वर्षी ना त्यांनी आत्ता पण मस्त असं welcome केलं मुलांचं. तर मस्त असं मुलांचं औक्षण करून त्यांच्यावरती फुलं टाकून त्यांचं welcome केलं. सगळ्या पालकांना किती उत्सुकता असते ना आपल्या मुलांच्या पहिल्या दिवसाची. मस्त सगळे पालक ना मस्त फोटो व्हिडिओज काढत होते.
टीचर्स पण छान इथं welcome करत होत्या. त्यानंतर प्रिन्सिपलने मस्त रिबीन कापून ना सगळ्यांना welcome केलं. आणि इथं ना काही मुलं रडत होते, छोटे छोटे होते, तर त्यांना टीचर घेऊन जात होत्या. खूप म्हणजे खूप जास्त काही मुलं रडली नाही ह्यावेळी. मागच्या वर्षी खूपच मुलं रडली, ह्या वर्षी जास्त काही रडले नाहीत, पण एक दोन मुलंच रडत होती. आणि मस्त असं इथं सोडवलं मुलांना, मुलांचं छान असं welcome केलं. मग वरद आतमध्ये जातपर्यंत आम्ही दोघंही इथंच थांबलो होतो. वरद आता UKGत गेला आणि दिवस खूप पटपट जातात. वरदचं LKG पूर्ण झालं, UKGमध्ये.
आता 8:45 वाजलेत. वरदला आता स्कूलमध्ये सोडून आली आहे आणि आता घरातलं आवरायचे. तर आज बऱ्याच दिवसांनी म्हणजे 15-20 दिवसांनी वरद स्कूलला गेला आहे. आज काही जास्त मुलं रडत नव्हते, एक दोन मुलं रडत होते, पण आता वरदला सवय झाली स्कूलची, त्यामुळं त्याला आज काही वाटलंच नाही, तो गेला. मागच्या वर्षी ना मला खूप वाईट वाटलं होतं, कारण त्याला पहिल्यांदा स्कूलमध्ये टाकलं होतं. पण आता ह्यावेळी काय वाटलं नाही, त्याला सोडून आले. आता घरामध्ये एकदम शांतता आहे. त्याला परत 11:30ला घ्यायला जायचे. आता त्याचा टायमिंग आहे ना थोडासा लवकर ठेवला आहे उन्हामुळे, 8:30 ते 11:30. तर मग आता त्याला 11:30ला घ्यायला जायचे, तोपर्यंत घरातलं काम आवरून घेते. माझा नाश्ता पण बाकी आहे, कारण त्या दोघांचा आवरून देता देता टाईम झाला होता, त्यामुळं माझा नाश्ता बाकी होता. त्या दोघांचा नाश्ता झाला होता स्कूलला आणि ऑफिसला जायच्या आधी. तर आता मी माझा नाश्ता करते आणि मग घरातली कामं आवरते. चला तर मग.
आता वाजले होते 11:30 आणि वरदला घ्यायला निघाले. 11:30 वाजता पण भरपूर कडक असं ऊन पडलेलं आहे. स्कार्फ वगैरे बांधलेलं होतं मी आणि वरदसाठी पण टोपी आणलेली होती मी. तर लवकरच स्कूल सुटतंय आता, एप्रिलमध्ये लवकरच सुटणार आहे. तर सगळेजण इथे येऊन थांबलेले होते. खूप गर्दी झालेली होती आणि वरद तर इथं 2 नंबरलाच होता. तर मस्त असं त्यांना क्राऊन आणि स्टार दिले होते, फर्स्ट डे होता म्हणून. तर वरदला घेतलं आणि वरदचा दिवस छान असा मस्त गेला, कारण की आता त्याला सवय झालेली आहे स्कूलची. छान दिसत होता आज त्याला तो क्राऊन आणि स्टार. तर त्याला घेतलं आणि तो म्हटला की आज स्कूलचा पहिलाच दिवस होता, मग मला काहीतरी खायला घेऊन दे म्हणून मग त्याची डिमांड पूर्ण केली. त्याला मस्त अशी एक आईस्क्रीम घेऊन दिली आणि मग त्याला घेऊन घरी आले. तर असा होता वरदचा UKGचा पहिला दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय. भेटू एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.